आज सातारा अशा उत्सव येते साहित्य रत्न लोकशाही अण्णाभाऊ साठे यांच्या पूर्णाकृतीचे काम सुरू आहे गेल्या अनेक दिवसापासून काम सुरू आहे आणि आता काम पंच्याहत्तर ऐंशी टक्के पूर्ण होत आलेलं आहे थोडंसं काम राहिलेलं आहे ते काम पूर्ण होईल समाजामध्ये अनेक जण काहीतरी आपोआप पसरवत असतात अधिकाऱ्यांवर नेम केला जातो खरं तर संबंधित सातारा नगरपालिकेचे अधिकारी जे आहेत मान्य मुख्य अधिकारी श्री बापट साहेब यांचं यामध्ये अतिशय मोलाचं सहकार्य आहे कारण का ते ज्या दिवशी खुर्चीवर बसले आणि जिल्हा प्रशासक म्हणून बसले तेव्हापासून खरं तर या कामाला गती आली आणि हे काम अतिशय सुंदरपणे चाललेलं आहे त्यामुळं मान्य मुख्य अधिकारी बापट यांचं खरं तर सातारा जिल्ह्याचं पूर्ण मातृ समाजाच्या वतीनं अभिनंदन केलं पाहिजे आणि ते होणारच आहे इथं जे काम सुरू आहे ते अतिशय चांगल्या पद्धतीने सुरू आहे आपण पाठीमागं बघतोय चमुद्रा बांधलेला आहे साहित्यरत्न लोकशाही अण्णाभाऊ शाखेचं आणि ज्यावर फूट उंच आणि दोन टन वजनाचा प्रांस या दापूरचा पुतळा बसवला जाणार आहे हे काम करत असताना अनेक वर्षापासून मला वाटतं एक दोन वर्ष आम्ही या कामाचा पाठपुरावा करत आहे त्यामुळं आज कुठंतरी हे काम नावारूपाला आलेलं आहे समाजामध्ये अनेक वेळा काम करत असताना अडचणी निर्माण होत असतात काय समाजकंटक असतात ते प्रत्येक कामाला घोडा घालायचं एखादं चांगलं काम होत असेल तर त्याला कसं वेगळं वळण लागल हे दाखवण्याचं काम काही समाजकंटक करत असतात मला त्यांना एकच सांगायचं आहे आपण घरातून बाहेर पडताना स्वतःचा चेहरा आरशात बघितल्यानंतर न चेहरा सुंदर दिसला तर असे नकं वरवडून घेता का म्हणजे इतकी त्यांची बुद्धिमत्ता खालच्या थर थराची झालेली आहे की एखादं चांगलं समाज समाजहिताचं हिताचं से काम असेल तर ते होऊ द्यायचं नाही त्याला काहीतरी मार्ग वेगळे वळण द्यायचं समाजात ते निर्माण करायची तर हे त्या लोकांनी बंद करावं आणि जे काम सुरू आहे त्याच्यामध्ये बळ्यांनी कोणत्याही अधिकाऱ्याला त्या कारणास्तव टार्गेट करून काम पण बंद पाडावं अशी त्यांची इच्छा असेल पण तसं काय ते, ते होणार नाही कारण का काम हे पहिल्यापासून सुरूच राहिले आता पण सुरू राहणार आणि काम चांगल्या पद्धतीने होणार त्यामुळं मी पूर्ण सातारकरांच्या वतीनं अभिजित बापट साहेबांचं सा अभिनंदन करीन की आपण हे काम पूर्णतत्व पूर्णतत्वाकडे नेलेलं आहे Cebimde varız, yanına